भारताच्या शौर्य व बलिदानाचे प्रतीक असलेला कारगिल विजय दिवस सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी अत्यंत राष्ट्राभिमानाने साजरा करण्यात आलाय. स्थानिक संत देवनाथ महाराज शासकीय I T I येथील मुख्य सभागृहात झालेल्या या समारंभात शेकडो विद्यार्थी, शिल्पनिदेशक, माजी सैनिक आणि पालकवर्ग उपस्थित होते. विजय दिन समारंभाचे प्रमुख वक्ते म्हणून संस्थेचे ज्येष्ठ शिल्पनिदेशक रविंद्र दांडगे यांनी प्रेरणादायी भाषण केलंय. त्यांच्या शब्दांनी संपूर्ण वातावरण राष्ट्रप्रेमाने भारलं गेलं. त्यांनी आपल्या भाषणातून कारगिल युद्धातील भारतीय जवानांच्या शौर्याची आठवण उपस्थितांना करून दिली. यावेळी इलेक्ट्रॉनिक्स शिल्पनिदेशक प्रवीण तराळे व इतर मान्यवरांचीही समयोचित भाषणे झाली आहेत. विजय दिन समारंभाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण करून झाली. संस्थेतील कर्मचारी यांना कार्यक्रमाचे अध्यक्ष वांद्रे यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन यावेळी सन्मानही करण्यात आलाय. त्यानंतर कारगिल हुतात्म्यांना दोन मिनिटे स्तब्ध राहून मूक श्रद्धांजली वाहण्यात आली. शेवटी समारंभात उपस्थित असलेल्या सर्वांना देशभक्तीची शपथ देण्यात आली आहे. जय हिंद, जय जवान, वंदे मातरम या घोषणांनी यावेळी सभागृह दुमदुमून गेला होता. Bureau report, R C N news.